आजच्या व्हिडिओमध्ये एकदम मार्केटसारखे घरच्या साहित्यामध्ये तयार होणारे moon biscuit बनवूया. त्यासाठी दीड टेबलस्पून साखर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये दोन टेबलस्पून तूप, त्यामध्ये मिक्सरमधून काढून ठेवलेली बारीक केलेली साखर टाकायची. साखर टाकल्यानंतर तूप आणि साखर व्यवस्थित फेटून घ्यायचं. साखर आणि तूप फेटल्यानंतर त्यावर एक चाळणी ठेवायची, त्यामध्ये एक कप मैदा, चिमूटभर मीठ, चिमूटभर सोडा टाकायचं. पीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. तूप कमी पडल्यामुळे मी परत त्यामध्ये तूप टाकले. पीठ चुरण्यासाठी तुपाचाच वापर करायचा, दूध आणि पाण्याचा वापर करायचा नाही. या पद्धतीने पीठ चुरून घ्यायचं. पिठाचा गोळा बनवून पोळपाटावर ठेवून हाताने पसरून घ्यायचं. moon biscuit बनवण्यासाठी घरातला एक ग्लास घ्यायचा, त्याच्याने मूनच्या आकाराचे biscuit कट करून घ्यायचे. स्टीलच्या ग्लासने एकसारखे biscuit कट करता येत नसतील तर काचेचा ग्लास घेऊन त्याने कट करायचं. त्यामुळे कट करताना आपल्याला biscuit किती साईजचे ठेवायचे ते कळते. कट केलेले biscuit बाजूला ठेवताना एकदम हळू ठेवायचं, biscuit सॉफ्ट असतात. सगळे biscuit कट झाल्यानंतर एका प्लेटला तूप लावायचं, कट केलेले biscuit त्याच्यावर ठेवायचे. उरलेले biscuit केकच्या डब्यामध्ये ठेवले. biscuit बेक करण्यासाठी एका कढईमध्ये मीठ टाकायचं, त्यावर एक स्टँड ठेवायचं. अगोदर हे मीठ वापरले त्यामुळे त्याचा रंग बदललाय. स्लो टू मीडियम गॅसवर तीस ते पस्तीस मिनिटं biscuit बेक करायचे. biscuit बेक झाल्यानंतर छान असा रंग येतो. कढईमधून काढल्यानंतर पूर्णपणे biscuit थंड करायचे, नंतर biscuit काढायचे. बिस्किटला दोन्ही साईडून मस्त असा रंग आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.